नमस्कार मंडळी, 17 नोव्हेंबरपासून 5 राशींच्या पदरात सुखच सुख. पॉवरफुल नवपंचम योग बँक बॅलन्स वाढवणार तसेच पैसा डबल करणार. कोण होणार मालामाल? मित्रांनो, अनेकदा खूप मेहनत करूनही काही लोकांना मनासारखे यश मिळत नाही, परंतु ते म्हणतात ना, चांगल्या कर्माचे फळ नेहमीच गोड असते. त्याचप्रमाणे ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांच्या हालचाली आपल्या जीवनात महत्त्वपूर्ण बदल घडवून आणतात. सोमवार 17 नोव्हेंबर 2025 रोजी सूर्य आणि गुरु ग्रह नवपंचम योग तयार करत आहेत, जो अत्यंत शुभ मानला जातो. हा योग 5 राशींना आनंद आणि यश देईल. जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या 5 rashi ज्यांना हा काळ विशेष फायदेशीर ठरणार आहे. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा. तसेच तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. ज्योतिषशास्त्रानुसार सोमवार 17 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10:35 सूर्य आणि गुरु एकमेकांपासून 120 अंशांच्या कोनीय स्थितीत असतील. सूर्य आणि गुरुच्या या कोनीय स्थितीला ज्योतिषशास्त्रात नवपंचम योग म्हणतात, जो अत्यंत शुभ मानला जातो. ज्योतिषशास्त्राच्या मते सूर्य राजा आत्मा, शक्ती, प्रतिष्ठा आणि पिता यांचे प्रतिनिधित्व करतो, तर गुरु शिक्षण, धर्म, ज्ञान, परोपकार आणि वैदिक शिक्षणाचे प्रतिनिधित्व करतो. जेव्हा सूर्य आणि गुरु या योगात एकत्र येतात तेव्हा ते ज्ञान, नैतिकता, नेतृत्व आणि आध्यात्मिक प्रगतीला बळकटी देतात. ज्योतिषांच्या मते हा नवपंचम योग सर्व राशींवर परिणाम करेल, परंतु 5 राशींच्या लोकांसाठी हा काळ अत्यंत फलदायी ठरण्याची शक्यता आहे. जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली rashi. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा श्री स्वामी समर्थ. सगळ्यात पहिली आणि भाग्यशाली ras आहे ती म्हणजे वृषभ ras. ज्योतिषशास्त्रानुसार हा काळ वृषभ राशीच्या लोकांसाठी स्थिरता आणि सुरक्षितता आणेल. जुने कर्ज आणि करार सकारात्मक परिणाम देतील. घरातील वातावरण देखील चांगले राहील आणि तुम्ही तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढवू शकाल. करिअरमध्ये एक नवीन बदल सुरू होऊ शकतो, ज्यामध्ये तुम्ही स्वतःला सक्षम आणि यशस्वी आढळाल. त्याचबरोबर हा काळ तुमच्या कुटुंबासाठी देखील अतिशय उत्तम राहणार आहे. कुटुंबामध्ये एखादे शुभकार्य घडण्याची देखील शक्यता आहे, त्यामुळे कुटुंबात आनंदमय वातावरण देखील असेल. त्याचबरोबर या काळात तुम्हाला तुमच्या पालकांचे पूर्ण सहकार्य देखील प्राप्त होणार आहे. त्यानंतरची ras आहे ती म्हणजे कर्क ras. ज्योतिषशास्त्रानुसार हा काळ कर्क राशीच्या लोकांसाठी भावनिक आणि व्यावसायिकदृष्ट्या अनुकूल असेल. कामावर पाठिंबा, नेतृत्व आणि संघ प्रकल्पांमध्ये यश अपेक्षित आहे. समाजात तुमचा आदर देखील केला जाईल. आर्थिक लाभ मिळतील. तसेच फायदेशीर सौदे किंवा गुंतवणूक तुम्हाला सक्षम देखील बनवेल. त्याचबरोबर या काळात तुम्हाला धनलाभाचे योग देखील बनत आहेत.
त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती उत्तम राहणार आहे. त्यासोबतच हा काळ तुमच्या सर्व इच्छा पूर्तीचा काळ ठरणार आहे. या काळामध्ये तुमची मनासारखी एखादी इच्छा नक्कीच पूर्ण होऊ शकते. तसे योग देखील बनत आहेत. या काळात तुमचे अनेक दिवसांपासून एखादे रखडलेले कामसुद्धा यशस्वीरित्या मार्गी लागू शकते. त्याचबरोबर या काळात तुमचा धार्मिक क्षेत्राकडे अधिक कल असेल, त्यामुळे तुम्ही एखाद्या धार्मिक स्थळाला देखील भेट देऊ शकता. त्यामुळे तुमचे मन देखील प्रसन्न राहील. त्यानंतर वळूयात पुढची ras, ती म्हणजे धनुरास. ज्योतिषशास्त्रानुसार हा काळ धनुराशीच्या लोकांसाठी आदर आणि सन्मान वाढवेल. तुमच्या कारकिर्दीत किंवा व्यवसायात अचानक तुम्हाला एखादी जबाबदारी देखील मिळू शकते, ज्यामुळे तुम्हाला नेतृत्वाची भूमिका मिळेल. तुमचे सामाजिक व्यक्तिमत्व चमकेल आणि मागील प्रयत्नांना फळ मिळू लागेल. तसेच आर्थिक लाभ देखील व्यवस्थित होतील. दीर्घकाळापासून रखडलेला निधी देखील उपलब्ध होऊ शकतो किंवा प्राप्त होऊ शकतो. त्याचबरोबर हा काळ तुमच्यासाठी करिअरमध्ये प्रगती घेऊन येणारा ठरणार आहे. तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये, व्यवसायामध्ये, बिझनेसमध्ये या काळामध्ये प्रगती झालेली पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच हा काळ तुमच्या मुलांसाठी देखील उत्तम राहणार आहे. मुलांकडून एखादी आनंदाची बातमी देखील मिळू शकते, त्यामुळे तुम्ही प्रसन्न असाल. त्यानंतरची ras आहे ती म्हणजे मकर ras. ज्योतिषशास्त्रानुसार मकर राशीच्या लोकांसाठी हा योग सक्रिय यशाची सुरुवात दर्शवितो. जर तुम्ही व्यवसायात किंवा नोकरीत असाल तर वाढत्या जबाबदाऱ्या किंवा पदोन्नतीची शक्यता देखील आहे. तुम्हाला तुमच्या कठोर परिश्रमाचे थेट परिणाम देखील मिळतील. तुमच्या वैयक्तिक जीवनातही संतुलन राहील. विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासाचा देखील फायदा होईल. एकंदरीतच ते प्रगतीकडे ठोस पावले उचलू शकतील. त्याचबरोबर या काळामध्ये तुमचे आरोग्य देखील उत्तम राहणार आहे. हा काळ तुमच्यासाठी प्रगती घेऊन येणारा, त्याचबरोबर जीवनामध्ये आनंद आणि सकारात्मक बदल घेऊन येणारा ठरणार आहे. अविवाहित लोकांसाठी या काळामध्ये लग्नाचे प्रस्ताव देखील येऊ शकतात. तसेच तुमचे लग्न देखील ठरू शकते. त्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये आनंदमय वातावरण देखील राहील. त्याचबरोबर उत्पन्नाचे अनेक स्रोत देखील प्राप्त होतील, त्यामुळे तुमचे उत्पन्न वाढेल. तसेच तुमची आर्थिक परिस्थिती देखील उत्तम राहील. त्यानंतर वळूयात शेवटची ras, ती म्हणजे meen ras. ज्योतिषशास्त्रानुसार या नवपंचम योगात meen राशीच्या लोकांना आध्यात्मिक प्रगतीकडे वाटचाल करावी लागेल. ज्ञान, विकास, उच्च अभ्यास किंवा मार्गदर्शक आणि मार्गदर्शकाकडून लाभ मिळण्याची शक्यता देखील वाढेल. याही व्यतिरिक्त आत्मविश्वास वाढेल. तोच आत्मविश्वास तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये प्रगतीच्या दिशेने घेऊन जाईल. व्यवसाय आणि करिअरमध्ये नवीन संधी देखील निर्माण होईल. खर्चात संतुलन राहील आणि आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. त्याचबरोबर कर्ज देखील फिटतील.
या काळात तुम्हाला धनलाभाचे योग देखील बनत आहेत, त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती उत्तम राहणार आहे. त्याचबरोबर हा काळ तुमच्यासाठी खूपच उपयुक्त ठरणार आहे. या काळामध्ये तुम्हाला तुमच्या कोर्ट कचेरीच्या बाबतीत निर्णय तुमच्या बाजूने लागू शकतो. त्याचबरोबर घरामध्ये आनंदमय वातावरण देखील असेल. तसेच तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत एखाद्या सहलीला देखील जाऊ शकता. त्याचबरोबर एखादी मनासारखी इच्छाप्राप्तीचे योग देखील बनत आहे, त्यामुळे तुमच्या मनासारखी एखादी इच्छा देखील पूर्ण होऊ शकते. तसेच हा काळ तुमच्यासाठी चारही बाजूने लाभप्रद ठरणार आहे. तर मित्रांनो, या होत्या त्या 5 rashi ज्यांना 17 नोव्हेंबरपासून मिळणार आहे लाभच लाभ. या योगाचा त्यांना खूप जास्त फायदा झालेला पाहायला मिळणार आहे. यामध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.